नमस्कार. आज आपण एम जे डिमार्को यांचं The Millionaire Fastlane हे पुस्तक बघूया. म्हणजे त्यातले जे विचार आहेत त्यावर बोलूया. आपल्याकडे त्या पुस्तकाच्या सारांशातले काही मुद्दे आहेत.
हो, आणि याचा उद्देश असा आहे की संपत्ती आणि स्वातंत्र्य याकडे बघण्याचा हा जो फास्टलेन दृष्टिकोन आहे ना, तो समजून घ्यायचा.
बरोबर, कारण तो नेहमीच्या मार्गांपेक्षा खूप वेगळा आहे असं वाटतं.
अगदी. पुस्तकाची टॅगलाईनच बघायला किती भारी आहे, संपत्ती म्हणजे वयाच्या पासष्टाव्या वर्षी निवृत्ती नव्हे, तर आज मिळणारं स्वातंत्र्य.
म्हणजे लगेच क्लिक होतं की पारंपरिक विचार इथे बाजूला ठेवलेत.
हो ना, जे आपलं ठरलेलं असतं की नोकरी करा, सेटल व्हा, रिटायरमेंट प्लॅन, त्यालाच आव्हान आहे इथे.
बरोबर. तर डिमार्को काय म्हणतात की लोक साधारणपणे तीन आर्थिक मार्गांवर चालतात. पहिला आहे साईडवॉक. हे काय आहे नक्की?
हम्म साईडवॉक म्हणजे कसं की आर्थिक शिस्त नसते अजिबात. आज कमावलं, आज उडवलं.
अच्छा.
बचत नाही, भविष्याचा विचार नाही आणि मग काही अडचण आली की नशिबाला दोष द्यायचा किंवा दुसऱ्या कोणाला तरी. म्हणजे आर्थिक नियंत्रण शून्य.
हम्म, हे तर खूप बघायला मिळतं. पण दुसरा मार्ग आहे स्लो लेन. हा तर ओळखीचा वाटतोय. नोकरी करा, बचत करा, गुंतवणूक करा.
हो हो हाच तो आपला पठडीतला मार्ग. शिक्षण घ्या, चांगली नोकरी मिळवा, पगाराचे दहा पंधरा टक्के वाचवा, मग ते शेअर बाजारात किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवा.
आणि मग चाळीस पन्नास वर्ष वाट बघा श्रीमंत व्हायची.
अगदी. डिमार्को म्हणतात यात प्रॉब्लेम काय आहे माहितीये? हा मार्ग खूपच हळू आहे. म्हणजे आयुष्य जगायचं कधी?
बरोबर.
आणि यात धोका नाही असं नाही. नोकरी जाऊ शकते, बाजारात चढ उतार होतात, महागाई वाढते. म्हणजे नियंत्रण आपल्या हातात कमीच राहतं शेवटी.
म्हणजे सुरक्षित वाटणारा मार्ग पण तितकासा सुरक्षित नाही आणि वेगवान तर नाहीच. मग तिसरा मार्ग येतो फास्ट लेन. यात काय वेगळा आहे?
हाच डिमार्कोचा मुख्य विचार आहे. फास्ट लेन म्हणजे काय, तर नोकरी करून आपले तास विकायचे नाहीत.
हम्म, मग काय करायचं?
त्याऐवजी स्वतःची अशी एखादी सिस्टम किंवा व्यवसाय उभा करायचा, जी तुमच्या वेळेवर अवलंबून नसेल.
अच्छा.
जी स्वतःहून मूल्य निर्माण करेल आणि जी वाढवता येईल, म्हणजे स्केलेबल असेल. ही सिस्टम तुमच्यासाठी ट्वेंटी फोर सेव्हन काम करू शकते.
सिस्टम म्हणजे नेमकं काय? एखादं उदाहरण देता येईल का?
हो, नक्कीच. समजा तुम्ही चांगले लेखक आहात, तर तुम्ही एखाद्या कंपनीसाठी तासावर लिहू शकता. हा झाला स्लो लेनचा भाग.
बरोबर.
किंवा मग तुम्ही एक पुस्तक लिहून ते प्रकाशित करू शकता किंवा एखादा ऑनलाईन कोर्स बनवू शकता, जो हजारो लोक विकत घेतील.
हम्म हम्म.
हे पुस्तक किंवा तो कोर्स, ही झाली तुमची सिस्टीम. ती तुमच्या वेळेच्या पलीकडे जाऊन उत्पन्न देते. सॉफ्टवेअर झालं, एखादं प्रॉडक्ट किंवा अगदी फ्रँचायझी मॉडेल, ही सगळी सिस्टम्सची उदाहरणं आहेत.
समजलं. म्हणजे वेळेच्या बदल्यात पैसे नाही, तर काहीतरी निर्माण करण्यावर भर आहे.
डीमार्को असंही म्हणतात की ग्राहक बनू नका, उत्पादक बना. याचा काय अर्थ घ्यायचा?
याचा अर्थ सरळ आहे. फक्त वस्तू आणि सेवा विकत बसू नका. त्याऐवजी अशा वस्तू किंवा सेवा तयार करा ज्यांची लोकांना गरज आहे, ज्यासाठी लोक पैसे द्यायला तयार होतील.
अच्छा.
बाजारात काय खपतंय याचा विचार करण्यापेक्षा लोकांची कोणती अडचण आपण सोडवू शकतो यावर लक्ष द्या. जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही लोकांच्या गरजा पूर्ण कराल, तेवढी तुमची संपत्ती वाढेल. यालाच डीमार्को लॉ ऑफ इफेक्शन म्हणतात.
म्हणजे किती परिणाम साधला आणि किती लोकांपर्यंत पोचला यावर सगळं अवलंबून आहे, किती तास काम केलं यावर नाही. पण हे सगळं उभं करायला नियंत्रण पण महत्वाचं असेल ना?
खूप जास्त महत्वाचं. फास्टलेनवर चालणाऱ्या व्यक्तीचं स्वतःच्या व्यवसायावर, उत्पादनावर, म्हणजे एकूणच उत्पन्नावर नियंत्रण हवं.
हम्म.
ते फक्त एका नोकरीवर किंवा एका बॉसवर अवलंबून नसतात किंवा एकाच प्लॅटफॉर्मवर पण नाही. ते स्वतः निर्णय घेतात, दिशा ठरवतात.
आणि तुम्ही मगाशी स्केलेबिलिटी म्हणालात, म्हणजे वाढवता येणं, त्याबद्दल काय?
स्केलेबिलिटी म्हणजे काय, तर तुमचा व्यवसाय किंवा तुमची सिस्टम तुमच्या वैयक्तिक वेळेच्या किंवा श्रमाच्या मर्यादेशिवाय किती वाढू शकते.
उदाहरणार्थ?
समजा एक डॉक्टर एका वेळी एकाच रुग्णाला तपासू शकतो. हे स्केलेबल नाही.
बरोबर.
पण त्याच डॉक्टरने एखादं हेल्थ ॲप तयार केलं तर ते लाखो लोक वापरू शकतात. हे झालं स्केलेबल. फास्टलेनसाठी अशी वाढवता येणारी सिस्टम बनवणं गरजेचं आहे, कारण त्यातूनच मोठ्या प्रमाणात संपत्ती निर्माण होते.
हे सगळं ऐकून वाटतंय की फास्टलेनसाठी विचार करण्याची पद्धतच वेगळी हवी आणि कौशल्य पण. फक्त पैसे वाचवून नाही जमणार आहे.
अगदी खरंय. यासाठी उद्योजक मानसिकता लागते, म्हणजे एंटरप्रेन्युअल माइंडसेट. नवीन गोष्टी शिकायची तयारी पाहिजे, थोडी जोखीम घ्यायची क्षमता पाहिजे.
आणि अपयश आलं तरी त्यातून शिकण्याची वृत्ती हवी.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतत काहीतरी निर्माण करण्याची, मूल्य तयार करण्याची इच्छा हवी. डिमार्को हे पण स्पष्ट करतात की खरी संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही.
अच्छा.
पैसा, आरोग्य, चांगली नाती आणि स्वातंत्र्य या सगळ्याचं मिश्रण म्हणजे खरी संपत्ती. आणि वेळ. वेळ ही सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे जी स्लोलेनमध्ये आपण एक प्रकारे गहाण टाकतो.
हम्म म्हणजे थोडक्यात सांगायचं तर डिमार्कोचा फास्ट लेन हा काही फक्त लवकर श्रीमंत व्हायचा शॉर्टकट नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी विचारपूर्वक एक सिस्टम तयार करण्याचा, नियंत्रण मिळवण्याचा आणि मोठ्या प्रमाणावर मूल्य निर्माण करण्याचा एक वेगळा मार्ग आहे. पैशासाठी वेळ विकण्याऐवजी वेळ मुक्त करण्यावर जास्त भर आहे.
अगदी. आणि हेच आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं मला वाटतं, की आपल्या आजच्या परिस्थितीत, म्हणजे जे काही आपलं काम आहे किंवा उत्पन्नाचं साधन आहे, त्यात अशी कोणती संधी दिसू शकते जिथे आपण एखादी छोटी का होईना पण अशी सिस्टम तयार करू शकतो?
हं.
अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्या वेळेच्या पलीकडे जाऊन काहीतरी मूल्य निर्माण करू शकेल? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.